मित्रांनो नमस्कार. टरबूज खरबूज पीक लागवड करून जवळपास 9-10 दिवस हे पूर्ण झालेले आहे आणि खरबूज पिकावर पहिली फवारणी आपल्याला करायची आहे. मग करायची काय, तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून एक जबरदस्त फवारणी सांगतो, जेणेकरून तुमच्या टरबूज खरबूज पिकाचा फुटवा चांगला निघेल, वाढ चांगली होईल, ग्रोथ चांगली होईल, काळोखी निघेल आणि एकंदरीत आपल्याला वेल वाढीसाठी ही खूप चांगला याचा फवारणीचा फायदा होईल. सगळ्यात पहिलं म्हणजेच एक बुरशीनाशक, ज्याच्यामध्ये तुम्ही एलियट घ्या. एलियट यासाठी घ्या की रोपांची होणारी आकस्मिक मराई ही थांबल्या जाईल किंवा झेनेटचा सुद्धा उपयोग करू शकता, परंतु याच्यामध्ये तुम्ही एलियटच घ्या. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला गरज असेल तर, रोपांची वाढ कमी वाटत असेल तर ऑक्सिजनसोबत तुम्ही सुपरजीपचा उपयोग करू शकता किंवा फॉलिबियन किंवा तुम्ही याच्यामध्ये इसाबियनचा सुद्धा उपयोग करू शकता. याच्यापैकी तुम्ही कोणतंही एक घ्या, जेणेकरून आपल्या रोपांची काळोखी वाढेल, फुटवा चांगला निघेल, वाढ चांगली होईल, तर हे तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये एक अळीनाशक घेऊ शकता. अळीनाशकामध्ये तुम्ही काय घ्यायचं तर बायो 303 R हे घेऊ शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये अलिकासारखे सुद्धा एखादी मॉलिक्यूल याचा उपयोग करू शकता. एकंदरीत ही फवारणी 9 ते 10 दिवसाचं आपलं टरबूज पीक असताना लागवड करा किंवा फवारणी करा, जबरदस्त तुम्हाला याचा फायदा होईल. बाकी माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करून घ्या.